नमस्कार, माझे नाव समृद्धी संदीप चोपडे. मी इयत्ता सहावीत शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव विद्या प्रतिष्ठान विनोद कुमार गुजर बाल विकास मंदिर आहे. माझा विषय आहे लाभले आम्हा सुभाग्य बोलतो मराठी. लाभले आम्हा सुभाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात ए जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. कवी सुरेश भट यांनी लिहिलेल्या या सुंदर ओळ्या ऐकल्या की मराठी भाषा किती सुंदर आहे हे आपल्याला समजते. मराठी एक सुंदर आणि प्राचीन भाषा आहे. आपण सगळे खरंच किती भाग्यवान आहोत, कारण मराठी ही आपली मातृभाषा आहे. भारत देशातील बावीस अधिकृत भाषांपैकी मराठी एक भाषा आहे. मराठी भाषा खूपच गोड आणि सुंदर आहे. संत ज्ञानेश्वर हे तेराव्या शतकातील महान वारकरी संत होते. त्यांनी ज्ञानेश्वरी हा ग्रंथ लिहिला. संतांनी मराठी भाषेचा वापर आपल्या जीवनामध्ये केला. अनेक ग्रंथ भारुडे मराठी भाषेमधून लिहिली गेली आहेत. कुसुमाग्रज यांचे मराठी साहित्यातील योगदान अवर्णनीय आहे. मराठी भाषेतील ज्येष्ठ साहित्यकार आणि ज्ञानपीठ पुरस्कार विजेते कवी कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवस निमित्त सत्तावीस फेब्रुवारी हा मराठी भाषा गौरव दिन साजरा केला जातो. अलीकडे अनेक संवाद हे जागतिक स्तरावर होत असल्या कारणाने लोक इंग्रजी भाषेचा वापर करत चालले आहेत. तरुण पिढी परदेशात उच्च शिक्षणासाठी जाते. तिथली बोली भाषा त्यांनी जरूर शिकून घ्यावी, परंतु आपली माय बोली मराठी भाषाही बोलावी, जेणेकरून ती समृद्ध होईल. आपल्या महाराष्ट्राला, मराठी साहित्याला खूप मोठा इतिहास आहे, त्याचे आपण संवर्धन केले पाहिजे. म्हणून त्याचा जागर करून समाजामध्ये प्रतिष्ठित भाषेचा दर्जा मिळवून देण्याची जबाबदारी आता आपली आहे. आपण मराठी भाषिकांना कायम मराठीचा अभिमान बाळगला तर परभाषीय लोकांकडून सुद्धा मराठी भाषेला सन्मान मिळेल. म- मराठी भाषेविषयीची प्रेम, आपुलकी हे फक्त सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत मर्यादित न राहता सदैव जपलं गेलं पाहिजे. मराठी तरुण तरुणींनी मराठी भाषेचा गर्व बाळगला पाहिजे. आमच्या नसा नसात स्पंदते मराठी असं म्हणत त्यांनी मराठी भाषे मराठी भाषेच्या संवर्धनासाठी पुढाकार घ्यायला हवा. संपूर्ण देशात जसा महाराष्ट्र आणि महाराष्ट्राची संस्कृती प्रेरणादायी आहे, तशीच मराठी भाषा देखील आहे.
संत ज्ञानेश्वर म्हणतात, माझ्या मराठीची बोलू कौतुके, परी अमृताही पैजेसी जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीत. असं म्हणत त्यांनी मराठी भाषेविषयीचा अभिमान, मराठीची महती व्यक्त केली आहे. अमृतालाही पैजेने जिंकणारी अक्षरी अशी अक्षरे अशी अमृतावाणी ज्ञानदेवाच्या प्रत्येक शब्दा शब्दातून व्यक्त झाली आहे. ब्रह्मविद्यात शब्दरूप झाली. आता मराठी भाषेने कात टाकली आहे. फिनिक्स पक्षाप्रमाणे उंच झेप घेतली आहे. ह्या प्रवासात आपण तिला सोबत करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे आणि ते आपण पार पाडायलाच हवं. तुम्ही हिंदीत बोला, इंग्रजीत बोला, पण जेव्हा शक्य होईल तेव्हा मराठीतूनच बोलण्याचा प्रयत्न करा. तेराशे वर्षांची परंपरा लाभलेल्या, देशात चौथ्या आणि जगात एकोणीसाव्या स्थानावर असलेल्या या महाराष्ट्राचं मरा महाराष्ट्र असलेल्या या मराठी भाषेचा अभिमान बाळगा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या महाराष्ट्राचं मराठीपण जपा. ज्ञानेश्वरांनी लिहिली ज्ञानेश्वरी, तुकोबांनी रचली गाथा, समृद्ध संपन्न झाली माझी मराठी भाषा, माझी मराठी भाषा. माझ्या मराठीचा गंध जाई जुई मोगऱ्याचा, माझ्या मराठीचा संग संत साधू सज्जनांचा, संत साधू सज्जनांचा. कुसुमाग्रजांची प्रसिद्ध विशाखा, विसंची गाजली ययाती, मा, मा, मराठी माझी दिव्य भाषा, जशी जोडते शब्दातून नाती, जशी जोडते शब्दातून नाती नाती. असतील जागी लाखो शब्द, असतील जागी भाषा हजार, माझ्या मराठीचा गोडवा नित्य आहे सदाबहार, नित्य आहे सदाबहार. कीर्तन भजन ओवी पोवाड्याने माझी मराठी सजली, शब्द अलंकाराचा साज लिहून माझी मराठी बहरली, माझी मराठी बहरली. माझे शब्द, माझी लेखणी, माझे विचार मराठी, माझा श्वास, माझी स्फूर्ती, माझा आचार मराठी. भाषा मराठी भाषा, मराठी मन, अभिमान महाराष्ट्राचा, स्वाभिमान मराठीचा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.